श्री मार्तंड विजय. श्री मार्तंड महाराजांना वंदन करून मार्तंड विजय या ग्रंथातील अध्याय सहा, सात आणि आठ आपण सुरू करतोय. जीवनाला दिशा देणारी ही पवित्र वचने ऐकूया. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जय त्रिपुरनाशक विश्वेशा, भक्त काम कल्पद्रुमैशा, तुझी कृपा होता जगदीशा, रंक होती नृपवरे. चरणारविंद मिलिंद, माझे मन राहो निरंतर, तुमचे स्वरूप चराचर मज दिसोजी दातार. त्रिशूळ डमरू खडग जान, आयुधे तीन चौथे पात्रपान. गंगा म्हाळसा अंकी विराजमान, सर्वाभरती युक्त जा. पीतवसन सुहास्य वदन, रत्नांकार विराजमान, रत्न मुकुट तेज विस्तीर्ण, प्रभा फाके चहूकडे, शिरी अर्धचंद्र शोभला, कंठी वासुकी मिरविला. सर्वांगी भंडार उधळला, पाहता धनी न पुरे, हेची ध्यान निरंतर मनी, राहो की मज जन्मोजन्मी. मोक्षाची न घाली अडचणी, तुझे चरणी भक्ती घडो. सनत कुमार ऋषीस म्हणे, पहिला कैलास ऋषीने. शिखरे पाहता तटस्थ नयने, मती न सुचे बोलावया. नगरीची रचना अवलोकून विसरून गेले भूकथान, हृदयी ध्यायी पंचवंदन. जो का अगोचर निगमासी, जय नंदिनी आवडता गण, सुवर्ण वेत्र हाती घेऊन ऋषी समांगे घेऊनी शिव सभेत जातसे. सभा पाहती मुळापासून जीस उम उपमा नसे द्यावया लागून, रवी मंडळ कोटी गुणे तेज असे सभेचे. सभेचे करतो वर्णन जिचा विश्वकर्मा निर्मिता जाण. पाहता वेडावले मन न सुचे काही बोलावया. शुद्ध जांबू नंदाचे कर्दम करोनी, घडणी रचली रत्न पाषाण, वरी चित्रे सुरेख कोरून चातुर्यतेने रचिये. प्रथम पाया दृढ भरोन, वरी सोमकांत पाषाणे कोरून, माझी पुष्प रागाचे सिंह घडून सजीव गेले बैसले. सभेची वर्तुळाकार आकृती, सभा विश्वकर्मे निर्मिली निगुती, वरी चित्रे भुवनांची ती वर्णिली निवजी जाती. शुद्ध स्फटिकांच्या भिंती उंच, वरी चित्रे बैसवली सतेज, त्यावरी गजशुंडे वरी भार पानभार शोभतसे. सभेत जावयाचा मार्ग, पायऱ्या मानकाच्या सलग, उभय भागी निरोध मार्ग, करावयासी भिंती रचल्यासे. इंद्रनील रत्नांची निर्मिती ती खांबाजवळ उधाळी, अनेक कुशलतेने कोरिली प्रभा फाके चहूकडे. त्याचवर रत्नांचे सोमकांत स्तंभ, त्यावरी पुष्पराग रत्नांची उथाळी स्वयंभ.
त्याचवरी माणिकांच्या सन्निभ पाचूच्या तुळ्या शोभती. जाग जागा बैसवयाची स्थाने निर्मिली असती विश्वकर्म्याने. वित्ताने छत महाराष्ट्र भाषेने प्रसिद्ध असती सर्वांसी. जाग जागा संधीस बैसवले शुक राजहंस त्यांचे मुखी मुक्ता फळांचे घोस अति तेजस्वी शोभती. ऐसे शिवसभा वर्णन पंचमाध्याय असे ज्ञान तेथे संक्षेपे निरूपण केले असे द्विजोत्तमा. सभे माझी सभासद थोर ऐसे बोलका गुरुदार कवी दैत्य गुरु शुक्र परम तेजे आगळा. सकळ कळा जाणत एका चंद्र असे मूर्तिमंत रेखा शिवमस्तकी अर्धचंद्र रेखा सर्व काळ राहत असे. अष्टसिद्धी कर जोडुनी अति लावण्य रूप धरोनी हाती चामरे घेऊन सर्व काळ उभ्या असती. ऐसेच मरुद्गण उभे असती. अष्टवसु सानिध्य तिष्ठती एकादश रुद्र एकचित्ती अनन्य भावे करोनिया. एकाक्षाचा स्वामी आपण कुबेर उभा कर जोडुनी अतिभय मानुनी स्वै सविता हे ईश्वरा ते. तिलोत्तमा मेनका उत्तम रंभा मंजुघोषा सुकेशा परम लावण्य रूपे करोनी संपन्न नृत्यकळा जाणिल्या. नारदादी ऋषी मंडळी समग्र अनन्य भावे तोषविते. मग गृह्यक किन्नर परम सांग कौशल्यतेने शिव तोषविती. पूर्वेस इंद्रकर जोडुनी सहस्रनेत्र अवलोकिसी चरण अंतरी भय वाहन स्ववित आहे ईश्वराता ते. अग्नी दिशेस मूर्ती अग्निमूर्तिमंत आपुले दाहकत्व सोडी निश्चित. सभे माझी आपुली दिशा राक्षीस तिष्ठत आहे निशिदिनी. दक्षिण दिशा राक्षिता पूर्ण कृतांत असे अभिधान. तो हा हातीचा दंड सोडून अनन्य भावे स्वहिताये. नैऋत्य दिशेचा स्वामी असत नैऋत्य नामे प्रतापवंत. नग्न खडग हाती घेऊन मारवीत अनन्य भावे स्वहिता ते. पश्चिम दिशेचा वरुण हाती पाश आयुध घेऊन शिव भ्रूसंकेत खून अवलोकित सर्वदा. सूर्यमूर्तिमंत येऊन आपले तेज शांत करोनी सभे माझे कर जोडुनी परमादरे स्वहिता ते. ऐसाच चंद्रमूर्तिमंत जाण कळा मात्र शिवमस्तकी राहून आपले चातुर्य ते करोन शिवा लागी तोषवित. समीप भागी कमळासन वेदाध्यायी तोषवित पंचवंदन. तैसाची विष्णू सामवेदे करुनी स्वहिता ते शिवासी. सव्यभागी गजानन उभा असे चामर घेऊन वामभागी षडानन मयूरपिच्छे चामर घेऊन तिष्ठत असे. सकळ सुरवर कर जोडुनी स्वहिता ते परमप्रीती करोनी कोणी सुगंध पात्र घेऊनी तोषवितो भगीसे. अष्टदिशांस अष्टभैरव दीर्घ शरीर परम क्रूर दिशा राक्षसी तत्पर शिव आज्ञे करोनिया. नवदुर्गा षड विनायक सिद्धी उपसिद्धी मूर्तिमंत सप्त समुद्र दिग्मगासहित सभे माझी तिष्ठती. चारी वेदशास्त्रे साही अठरा पुराणे उपरा पुराणेही चौदा विद्या चौसष्ट कळा त्याही सभे माझी तिष्ठती. नवग्रह कर जोडुनी.
स्वविताहे पंचवंदन नवनाग सहस्रवदन मूर्तिमंद तिष्ठती. ऋषींनो सभा अवलोकिली सुधा तृषा सर्व हरली हृदय परमानंद लहरी उचळमुनी जातसे. म्हणती आमचे भाग्य उदेले चर्मचक्षूंनी अवलोकिले आमचे नष्टचर्य सरले कार्य सिद्धी निश्चेसी. पुढील अध्यायी कथन मुडानी सहित शिववर्णन. ऋषी पाहती त्रिनयन ते श्रवण करोनी सावचित्त. श्रीमद गुरु चरणारविंद भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमार अभिरानसे गंगाधर उपनाम कमळाकर. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोत प्रेमळ भक्त निस्सीम मार्तंड उपासक जे श्री मल्हारी मार्तंडार्पणमस्तु. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी हय वाहना त्रिशूलधर सुहास्य वदना षडगुण ऐश्वर्य भंडारभूषणा भक्त रक्षण दयानिधे. जय जय नीलग्रीव शशांक चिन्हा वासुकी भूषण पंचवंदना रत्न अलंकार भूषणा भक्त रहना उमावरा. जय जया म्हाळसा प्राण जीवना मणिमल्ल विध्वंसक प्रताप गहना भक्त मानस विहरणा कामधेनू भक्तांची. धर्मपुत्र सात जण शिवसभा अवलोकून परम संतोष पावन जय नंदी प्रती बोलती. जय जयाजी गणाध्यक्षा तुमचे प्रसादे करुणी सर्वेशा सभा अवलोकिली देवेशा तृप्त झालो दयाळा. जय नंदी तोषोनी ऋषी नेत्री कृपेचे अंजन घालोनी दाखवी पंचवंदन. स्मरता अघ नाजी सर्वांचे. सहस्रस्तंभ लखलखित जैसे उदेले बालार्क भासत सभोवते रत्नदीप विराजित मध्ये वेदिका साजिरी त्या वेदिकेवरी सिंहासन रत्नखचित जैसा उदेला सहस्र किरण बत्तीस पायी सिंहासन रत्नखचित निर्मिली. कोटी विद्युल्लतेचा पुंज ठेविला किंवा प्रत्यक्ष भानू येऊनी बैसला पाहता नेत्री अंधार पडला डोळी झाकले ऋषींनी. ऋषी पंचाक्षरी मंत्र जपती हृदय पंचवंत ध्याती मंत्र प्रभावे निश्चिती तेज फाकुनी जातसे. वरी बैसला पंचवदन जो का भक्त मानस रंजन सकळ सुरवरांचे ध्यान भक्तांसह सगुण झालासे. जो वेदा गोचर शास्त्रे वेडावली साचार अठरा पुराणे निर्धार करिता बहो शिनली ऐसा निर्गुण निर्विकार उपधिरहित निराधार नामरूपातील अगोचर सर्व साक्षी विश्वात्मा. कोणी पंचाग्नी साधने करी कोणी धूम्रपान संपादिती कोणी ऊर्ध्वहस्त करीती कोणी फिरती नग्न कोणी संन्यास घेऊन फिरती पर्वत गृहा माझी राहती जटाभार मस्तकी वाहती.
कोणी फिरती अरण्यात कोणी वायुरोध करीती, षटचक्रे भेटून योग साधिती. ऐसे तृष्ण ते बांधले निश्चिती, परी ईश्वर प्राप्ती न घडे सदा. ऐसा निर्गुण गोचर भक्ता लागी झाला साचार, तो हा मुडानीवर सिंहासनावर शोभतसे. तो हा सगुण मूर्तिमंत धर्मपुत्र अवलोकिती सत्य. चरणापासून ध्यान पाहत त्यांचे वर्णन श्रवण कीजे. चरण दळवे परम आरक्त उपमेस न साज बाळक अनुराग तोही न शोभत. अनुपम्य बर्वे ध्वज वज्राक्र ऊर्ध्वरेषा पद्मचिन्हे असते विशेष. भक्त भाग्य उदयास आले देख पाहता धर्मपुत्र संतोषिले. त्रिशूळ डमरू खडग तीक्ष्ण पानपात्र पिनाक सायकासन खटवांग बाण परशु परम दारुण मृगकोश शोभती. वासुकी कंठभूषण शोभतसे परम तेजे करुणी शिवास आवडे सर्वाहून. वियोग नसे तयाचा शेष सहस्र फणी मंडित यज्ञोपवीत गळा मिरवित नाना रत्नांच्या माळा शोभत गळा हार शिवाच्या. मुक्ताफळांचे हार सुंदर रुंडमाळा मिरवे साचार महाफणीवर सुंदर अंगावर खेळती. पाच मुखे असती उत्तम पाहते झाले ऋषी सप्तम. त्यांची नावे सांगेन सुगम भक्तांस कल्याण वंदितीची. पश्चिमेच्या मुखापासून नामे सांगेन अनुक्रमे करून श्रवण होता अघनाशन श्रवणामाजी होतसे. पश्चिमेचे मुख सद्योजात जाण, उत्तरेचे मुख नामदेव जाण, पूर्वेचे मुख तत्पुरुष निधान मुनिवर वदती सर्वदा. दक्षिणेचे मुख अघोर म्हणती, मध्यमुख ईशान म्हणती, ऐसे नावे पाच निश्चिती वर्णिली असती व्यासांनी. ऐसा सर्वेश्वर सिंहासनी वामांगी शोभे मुडानी तो देखोनी नैनी प्रेमाश्रू वर्तताती. शिव स्वरूपाचे केले वर्णन आता आदिमायेचे करेन. जिचे स्वरूप विलक्षण कोण समर्थ वर्णावया. जननी तुझे मुखावरून कोटी मदन ओवाळून शिव अवलोकाया वाचून समर्थ नसे जाणपा. पंचवदन दशनयन स्वरूप अवलोकावया जय जगजीवन पाहता धनी न पुरे नमान तटस्थ पाहे निजमानसी. मुख परम सुहास्य सुंदर जैसा उदेला रोहिणीवर. माझी दंतपंक्ती दिसते निर्मळ तेथे अमृत स्वस्त हसते. अमृतपानाची आवडी थोर म्हणून अधरोष्टी झाला जी शिव चकोर. जननी तुझे सौंदर्य वर्णावया थोर चकित झाले निगमादी. माते तुझे नेत्र कटाक्षे करून कामे पीडित पंचवंदन तेथे इतरांचा पाड कवन रंक निशिदिनी सेविती. जननी तुझ्या भोवया धनुष्याकृती जैसी पुष्पधन्वा मदनाची मूर्ती ते वर्णावया लाजल्या श्रुती वर्णिले न वजाये म्हणून. आई तुझी नेत्र कमळे विशाळ जैसी निळोत्पळे विकसती सोज्वळ तेथे शिव पंचदर्शनेत्र कमळ भ्रमर होऊनी गुंजारव करी. नासिक सरळ शंखाकृती, तेथे शुक कमळी बैसोनी करी स्तुती. तेची नासिके शोभी मोती जननीच्या, मस्तकी मुक्ता फळांची जाळी, माझी माणिकांची फुले ओविली, बिंदी विज्वरा शोभे भाळी, रवी रश्मी सारिखा. वेणी विशाळ भुजंगाकृती, त्रिवेणी गुंफली असे निर्गुती, माझी फुले रत्नज्योती, प्रभा फाके चहूकडे, वेणीचे नगरत्न जडित, मुद राखाडी आदी समस्त, गोंडे लोंबती मोत्यासहित. माझी सुवर्ण तंतु शोभती, सहस्रमुखे भागीरथी, समुद्रास मिळाली निश्चिती, तैसी एकमुखे भगवती. शिवा लागी मिळाली असे, माते तू आदिमाया ईश्वरी, हे जगडमन विस्तारे निर्धारी, तुझे सत्तेने धाता उत्पन्न करी विष्णुपाळी ग्रहण करीतसे. तेथे नंदी शृंगी दोघे गण उभे होते कर जोडून, ऋषींची भक्ती पाहून उठले झाले धर्मात्मज. गण म्हणती ऋषींप्रती घाबरे होऊन निश्चिती, पूर्व पुण्ये पहिला पशुपती, दुःख शोक हरले समस्त. ऋषी होऊनी सावधान पाहले झाले त्रिनयन, हृदय पंचाक्षरी मंत्र जपून हात जोडूनी उभे. पुढील अध्यायी स्तुती वर्णन, ते कथा रसाळ गहन, श्रवणे कल्मष दहन, क्षणा माझी होतसे. हा सातवा अध्याय परम रसाळ, इही परलोकी सुख देईन जाश्वनेण. आधी व्याघ्री शमती तत्काळ, अंती कैलासी वास करी, श्रीमद गुरु चरणारविंद भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कमल अभिधान असे गंगाधर उपनाम कर्मकर जाणीजे. याचे होते करविला ग्रंथ, जो का श्रोत्या सुखदायक, लीलावतारी म्हाळसानाथ कोण पार नेमेल. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य. सदा परिसोत प्रेमळ भक्त निस्सीम मार्तंड उपासक जे श्री म्हाळसा कांतार्पणमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. मागील अध्यायी शिवशक्ती वर्णन सांगितले यशामती करून, जय नंदीने ऋषी सावध करोनी शिवापुढे उभे केले. धर्मात्म सावध होऊनी शिवापुढे कर जोडुनी अनन्य भावे होऊन शरण स्तविले झाले ईश्वरा ते. जय जय देवाधिदेवा जगव्यापक उमाधवा जटाजूट गंगाधवा उमाधवा सर्व साक्षी. एकादश रुद्र तू होसी, जटे माझी गंगा धरिसी, जगाचा नाथ तू होसी, भक्त वत्सल दयानिधे. जय जय त्रिपुर विध्वंसक महेशा, भक्त कल्मष सुरेशा, भूत भविष्य वर्तमान सर्वेशा, तुझे सत्य होतसे. जय जया जो ज्ञान संपन्ना, नागभूषण सुहास्य वदना, जय जय वेदसार तत्वज्ञान श्रुतीस आधार तू होसी. जय जयाजी असुरमर्दना प्रताप गहना पंचवंदना सुरवर वंदिती रक्षणा सर्व ऐश्वर्य पाववया. जय पिनाकपाणी फणीवर भूषणा प्रतापरुद्रा दानमर्दना भक्त पालक चंद्रभूषणा दासा राक्षसी निरंतर. जय व्याघ्र चर्मांबरधरा नागेंद्र दृढ बांधिले उदारा तेची कटीसूत्र शोभे दातारा दयानिधे जगद्गुरु. सकळ ऋषी माझी अध्यक्ष सकळ तपास माझी वरिष्ठ सकळ योग्या माझी श्रेष्ठ निज तेजे करोनिया. ऐसे अनेक प्रकारे करोनी स्तविले जाडे ऋषी जाण सभांगणी विव्हळ पाहून कृपा आली ईश्वरासी. तेव्हा शिव कृपाळू होऊन बोलता झाला ऋषी लागून कोणी तुम्हा छळिले दारुण ते सर्व निवेदक कीजे. ऋषी बोलती ते अवसरी जय जयाजी त्रिपुरारी आम्हासी त्रासिले भारी ते श्रवण कीजे स्वामिया. ब्रह्मदेवाचे वरदे करून दैत्य परम विद्यमान मणिचूर पर्वती नगर बांधोन राज्य त्रैलोक्यचे करिताती. कमलासनात संतुष्ट करोन आजीवर घेतला मागोन त्या वरदे करोन कोणासही न गणती. त्यांचा प्रताप ऐकोन देवेंद्र साशंकित मनी महादुष्ट पापखनी महा उन्मत्त असती. ते दोघे एकोदर बंधू मणिमल्ल दैत्य प्रताप सिंधू परमखळ गायी ब्राह्मण वधू बहुत यज्ञे करताती. त्यासी जिंकावया समर्थ नसे जो त्रैलोक्यात सर्व देव भृत्यवत दास्य करून तिष्ठती. त्यांचा वध करावया समर्थ पंचवक्र नसे यथार्थ विष्णुसूत सत्यलोकनाथ तोही समर्थ नसेची. शिवसुतास षडानन तोही समर्थ नसे जाण दशवक्र दशबाहू जाण तोही हतवीर्य झालासे. तेथे मनुष्याचा पाड कोण सिद्ध विद्याधर करी गायन सर्वही जाले तेजहीन तपसामध्ये दैत्यांच्या. वरदानी करुनी उन्मत्त दुर्मदृष्ट मानस सदोदित ऐसे दोघे बंधू प्रतापवंत जनास पीडा करीतसे. भूलोकेचे ठाई राहून त्रैलोक्याचे राज्य करती आपण आज्ञाभंग होता न म्हणता क्षण इंद्रादिकास शिक्षा लाविती. मल्लासुर दैत्य पापराशी तो आला आमच्या आश्रमासी आश्रम सुंदर पाहून खळराशी क्रोधे संतप्त बहु झाला. आमचे केले सर्वस्व हरण यज्ञ धेनू वधिला संपूर्ण स्त्रिया पुत्रांस बहु त्रास देऊन दैत्य गेला निजनगरी. अग्निहोत्रे विध्वंसली यज्ञ यागादी सर्व राहिली पाप सर्व मही झाली पुण्यमार्ग खुंटला. दैत्य परम चांडाळ दुर्जन सकळ शिवालय टाकेली मोडून स्वयंभूलिंगे टाकेली उपटून भुजबळे करोनिया. अप्सरा घेऊन मद्यपान करीती मांस खाऊन तिची रमती न येता केश कवळोनी दौडती.
निर्भय असती सर्वदा. जे वेळेस जे इच्छा होईल ते स्वर्गेहून आणीन तत्काळ. इंद्राचे काही न चले बळ, निस्तेज राज्य करीतसे. दैत्य वधावयाचा उपाय जाना, मनी योजतसे पाकशासन. परी दैत्यांचे तप दारुण, उपाय काही न चले. आमचा यज्ञ न चले काही, म्हणून दास्यत्व करी पाही. आज्ञा वंदोनी सर्वदाही, सख्यत्व करोनी राहतसे. नंदनवनीची पुष्पे आणून, हार गुंफवी सेवा करून. मल्लाच्या स्त्रियांचा हार करोन पाठवितसे प्रीतीने. इंद्र अंतरी वैर बसवी, बाहेर मल्लासी प्रीत वाढवी. निशाचरांचे भय उद्भवी, मना माझी निशिदिनी. आम्रफळे उत्तमोत्तम, इंद्र पाठवणी तोषवी दैत्योत्तमा. जे वस्य पाहिजे दैत्या लागून, ते प्रीतीने इंद्र पाठवितसे. अग्निद्यांचे प्रतापे करून, निशिदिनी मनी उद्विग्न. आपले दाहकत्व सोडून, सभेमाजी तिष्ठतसे. यम विश्वांचा संहार करता जाण, तो हातींचा दंड देईन टाकून. दैत्याचा स्नेह रक्षून, सभेमाजी तिष्ठतसे. मृत्यू दैत्यांचे राज्यात, यमाचे स्वाधीन नसे सत्य. दैत्य प्रमाण कृतांत, मनी भय वाहतसे. नैऋत्य दिशेचा राक्षस नैऋत्य, इंद्रास अनुसरून वर्ते सत्य. ते विषय मानुनी मल्ल दैत्य वारंवार छळीत असे. तेव्हा नैऋत्य काय करील, जाती अभिमान सोडून सेवा करी. अंतरी दुःख मानी भारी, परी उपाय न चले काही. पश्चिम दिशेचा वरुण, दैत्याचे घरी वसे सेवा करून. आपले ऐश्वर्य रक्षून, आज्ञा वंदुनी राहत असे. यथाकाळी दृष्टी करी, सर्व काळ उभा असे द्वारी. सर्वदा भव पावनी उद्धरी, मल्ल आज्ञा वंदित असे. वायू सर्व जीवांचा चाळिता, तो दैव दैत्य आज्ञा वंदी माया. स्वल्प होऊनी दैत्यकांता, रंजविती निशिदिनी. दैत्यांचे सुरत काळीचा धर्म, स्त्रियांचा हरिता असे नेम. ते व्यंजन वारावयांचे काम, न पडे कदा दैत्यांसी. उत्तर दिशेचा अधिपती, नवविधी घेऊन हाती. मल्लसभेस उभा यक्षपती, परमभक्ती सेवे करोनिय. नाना रत्न जाती उत्तम संपूर्ण, कुबेर पाठवी दैत्या लागून. त्याचे ऐश्वर्य वाणी कवन, इंद्रसेवक जयाचा. ऋषी ते शोधिनी बहु असती, तपाचा हे होईल निश्चिती. म्हणून शाप द्यावती शक्ती, ऋषी लागी कदा नव्हे. जैसे श्वसनास स्पर्श करिता, आपले शुद्धत्व जाय तत्वता. या लागी दैत्य भक्ता दिगंता, गिरिकंदरी जाऊन राहिले. ऐसा दैत्य जुन्मंत, मल्ल नाम असे विख्यात. तेने आमचे आश्रम उद्ध्वस्त केले असते दयाळा. मल्ले आम्हासे दुःख देऊन, आमची अग्निकुंडे टाकली भंगून. आमचा प्राण उरला जाण, स्वामी चरण अवलोकिले. हे आमचे सकळ वृत्त, तू जाणोसी उमानाथ.
तुझ विना आम्हा दुजानाथ कोणी नसे दातारा. ऐसे ऋषी वचन ऐकोनी प्रसन्न झाला शूळपाणी. म्हणे दैत्य उन्मत्ती पापखनी विधी वरदे करोनिया. हे सकळ श्रुत असे मजसी परी तपसामग्री असे त्यासी. ती आज सरली निश्चयसी तुम्ही स्वस्थ चित्ते असावे. त्यांचे आयुष्य आज सरले म्हणून मल्ले तुम्हासी छळिले. मरणास आमंत्रण दिले निश्चयसी ऋषिवर्य. द्विज माझे वसतिस्थान त्याचे हृदय मी राहे आपण. मल्ले रुद्रसिंह पिंजरा विध्वंसून मरणोन्मुख चालासे. गजभक्षक काळ सर्प ब्राह्मण माझी पेटिका सत्य. मूषक रूप होऊनी मल्ल दैत्य नाश केला ऋषिवर्य. आपण सर्पांचे घरी गेला निश्चय करोनी मरण पावला. याचा संदेह न करावा भला सत्य जाणा द्विजवर्य. दैत्य परम चांडाळ याने ब्राह्मण गांजिले सकळ. वरदे मातलासे प्रबळ तो मी मारेन निश्चयासी. ऐसे बोलीन पंचवदन हास्य केले अस्पृश्य करुनी. सिंहासनावरून उठून जटा भूमीवर आपटल्या. जटेचे संघाते करुनी शेषफणा त्रासिला जाण. भूलोक झाला कंपायमान न सुचे काही देवांसी. ऐसा प्रळय सर्वांसी वाटला जैसा प्रलयकाली ओणवा लागला. ऐसे तेज पडले ते वेळा नेत्र झाकले सर्वांनी. शिवजटेतून महामारी उत्पन्न झालीसे घृतमारी. परम भयानक सुंदरी देवी उत्पन्न झालीसे. ऋषींनी घृते शिंपली ज्वाला म्हणून घृतमारी नाम ठेविले ते वेळा. जिचे रूप वर्णावयाशी नला सहस्रवदन जाणपा. विशाळ विक्राळ वदन दाढा प्रचंड बहु तीक्ष्ण. जिव्हा लळलळीत आरक्तवर्ण नेत्र खदिरांगार ऐसे भासती. नग्न मूर्ती मस्तकी केश विस्तीर्ण भाळी केले शेंदुराचे चर्चन. सर्वांहाती आयुधे नग्न अत्यंत भयंकर अवलोकिता. जिचा शब्द होता दारुण भूलोक उलो पाहे जाण. जैसी प्रलयकालीची ज्वाला पूर्ण त्रिभुवनी संचरू पाहो शके. ती घृतमारी कर जोडून शिवापुढे अनन्य शरण. तिशी अवलोकुनी पंचवदने हास्य केले प्रीतीने. शिव म्हणे महामारी तुझलागी क्षुधा असेल भारी. तरी तुझी क्षुधा मी परिहारी. दैत्यबळी देऊनिया दैत्यांचे सैन्य भक्षी सकळ. तृप्त करी आपला जठरानळ. रक्षी सकळ ऋषींचे कुळ. आज्ञा तुझला हीच असे. आता जाऊ भूलोकासी मारू दैत्य मल्लासी. रक्षू सकळ ऋषी कुळासी अवनी भार सर्व हरू. ऐसे शिवाचे उत्तर ऐकोनी घृतमारी संतोषली मनी. म्हणे जय जय अजी पिनाकपाणी आज्ञा प्रमाण भे तुझी. ऋषी नाचती आनंदे करून वेद झाले हर्षायमान. म्हणती शत्रुकुळ नाशास कारण आजी झाले निश्चयसी. हे घृतमारी आख्यान जो भावे करील पठन श्रवण त्याचे संकट जाय निरसोन.
संशय चित्ती नसेची. श्रीमद गुरुचरणारविंद भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमार अभिधान से गंगाधर. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोत प्रेमळ भक्त निस्सीम मार्तंड उपासक जय श्री म्हाळसा कांतार्पणमस्तू. धन्यवाद मित्रांनो. मार्तंड विजयाचे अध्याय सहा ते आठ इथे संपलेले आहेत. चॅनेलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय मार्तंडाय नमः.